इतकंच नाही तर ट्रम्प यांनी भारतावर अतिरिक्त कर लावताना कच्च्या तेलातून नफेखोरी केल्याचा आरोप केला. युक्रेन आणि रशिया यांच्यातील युद्धात हजारो लोक मृत्युमुखी पडतायत, पण भारताला त्याची फिकीर नाही, असा दावाही ट्रम्प यांनी केला. पण खरंच भारतीय कंपन्यांनी इतका नफा मिळवलाय का? आणि तसं असेल तर मग भारताच्या नागरिकांना त्याचा काय फायदा झाला? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं शोधणारा हा एक रिपोर्ट.
भारताने Russia कडून स्वस्तात तेल घेऊन नफा कमवला. Russia ने युक्रेनमध्ये हजारो लोक मारले, त्याची भारताला फिकीर नाही.
हा आरोप आहे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा. भारतावर जगातला सर्वाधिक टॅरिफ लावताना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नफेखोरीचा आरोप केलाय. गेल्या 3 वर्षात भारतानं Russia कडून कच्च्या तेलाची खरेदी वाढवली आहे. Russia नं युक्रेनशी युद्ध पुकारल्यावर युरोपीय युनियननं त्यांच्याकडून कच्च्या तेलाची खरेदी थांबवली. शिवाय Russia वर एका विशिष्ट किमतीपेक्षा जास्त दरानं तेलाची विक्री करण्यासही बंदी घातली. ही किंमत तत्कालीन बाजारभावापेक्षा जवळपास 30 ते 40% कमी होती आणि भारतानं हीच संधी साधली. Russia कडून कच्च्या तेलाची आयात वाढवली. सध्याच्या परिस्थितीत भारत Russia कडून रोज 17,80,000 बॅरल तेल खरेदी करतो. इराककडून दररोज 9 लाख बॅरल कच्चं तेल आयात करतो. तिकडे सौदी अरेबियाकडून 7 लाख तर अमेरिकेकडून 2,71,000 बॅरलची आयात होते.
हा समज खरा आहे, कारण जेव्हा Russia कडून आपण क्रूड घ्यायला सुरुवात केली तेव्हा परिस्थिती अशी उद्भवली होती की Russia युक्रेन युद्ध सुरू झाल्यामुळे युरोपियन कंट्रीजनी Russia वर सँक्शन्स टाकले. सँक्शन टाकल्यानंतर त्यांच्याकडनं क्रूड ऑइल घेणं कमी केलं किंवा काहींनी बंद केलं. Russia ला त्यांच्याकडे असलेला स्टॉक डिस्पोज करणं आवश्यक होतं, त्यांना नवीन कस्टमर्स शोधणं आवश्यक होतं आणि अशाला त्यांनी भारताला बऱ्यापैकी चांगल्या सवलती देऊन, म्हणजे भरपूर डिस्काउंट, इतर काही लॉजिस्टिक सवलती वगैरे देऊन आपल्याकडे अट्रॅक्ट केलं. आणि मग भारताने Russia कडनं बऱ्यापैकी चांगला डिस्काउंट, म्हणजे $5 ते $25 पर बॅरल एवढं मोठं डिस्काउंट घेऊन Russia कडनं आपण क्रूड घ्यायला सुरुवात केली. याच्यामध्ये मुख्यतः फायदा असा झाला की आपलं इम्पोर्ट बिल कमी झालं डिस्काउंटमुळे आणि आपल्या फॉरेन एक्सचेंजचा जो आउटफ्लो आहे तो कमी झाला. आपली बॅलन्स ऑफ पेमेंट परिस्थिती त्यामुळे सुधारली.
भारताच्या तेल खरेदीचा बहुतांश हिस्सा सरकारी तेल कंपन्यांच्या माध्यमातून होतो. या तेलावर शुद्धीकरणाची प्रक्रिया राबवली जाते. Russia कडून येणाऱ्या स्वस्तातल्या तेलाचं शुद्धीकरण केल्यावर भारतीय कंपन्यांना मिळणारं पेट्रोल आणि डिझेल मात्र बाजारभावानं विकण्यात येतं. त्यामुळे सरकारी तेल कंपन्यांच्या नफ्यात जबरदस्त वाढ झाली आहे. मनी लाईफनं तयार केलेल्या आकडेवारीनुसार इंडियन ऑइलचा 2022 मध्ये नफा होता 8,242 कोटी रुपये. तो 2024 मध्ये 39,619 कोटींवर पोहोचलाय.
भारत पेट्रोलियमचा नफा 2022 मध्ये जेमतेम 1870 कोटी रुपये होता. तो 2024 मध्ये 26,674 कोटींपर्यंत गेलाय. हिंदुस्तान पेट्रोलियम तर 2022 मध्ये 8,974 कोटी रुपयांच्या तोट्यात होती. 2024 मध्ये या कंपनीनं 14,694 कोटी रुपयांचा नफा नोंदवलाय. खासगी तेल शुद्धीकरण कंपन्यांनीही Russia च्या सवलतीतल्या तेलाचा जबरदस्त फायदा करून घेतलाय. रिलायन्सनं Russia कडून घेतलेल्या कच्च्या तेलामुळे त्यांचा प्रति बॅरल $12.50 पर्यंत फायदा झाला. तर नायरा नावाच्या मूळच्या रशियन तेल कंपनीनं भारतातल्या तेल शुद्धीकरणातून त्यांचा $15.2 प्रति बॅरलचा फायदा कमावलाय.
जेव्हा ऑइल कंपन्यांचा नफा प्रचंड वाढला तेव्हा ते जो डिव्हिडंड गव्हर्नमेंटला देतात तो वाढला, बरोबर आहे. सगळ्यात पहिलं, कारण गव्हर्नमेंटला PSU जे म्हणतो आपण, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग, ह्या कंपन्या केंद्र सरकारला डिव्हिडंड देतात. त्यांचा प्रॉफिट वाढल्यामुळे त्यांना प्रचंड प्रमाणात गव्हर्नमेंटला डिव्हिडंड मिळाला, त्यामुळे सरकारचा फायदा नक्कीच झाला. आता प्रश्न असा आहे की सरकारने तो मिळालेला पैसा जनतेसाठी वापरला का, हा एक प्रश्न. आणि दुसरं, त्याऐवजी सरकारने जर पेट्रोलची शेवटची किंमत जी आहे, ग्राहकांची किंमत आहे, ती कमी केली असती तर काय झालं असतं? तर झालं असं की ऑइल कंपन्यांनी त्यांचं रिफायनिंगची कॉस्ट कमी झाली, त्यामुळे त्यांचा फायदा वाढला, पण त्यांनी मार्केटिंगमध्ये कॉस्ट वाढवल्या. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की पूर्वी जेव्हा आम्ही LPG आणि केरोसिन सबसिडी रेटनी देत होतो तेव्हा आमचं प्रचंड नुकसान झालंय. ॲक्च्युली तेव्हा त्यांना सबसिडी वगैरे मिळाल्या, पण त्यांची आज ओरड अशी होती की आम्ही जी पूर्वी LPG subsidy दिली, जी केरोसिन सबसिडी दिली, त्याच्यामुळे आम्ही जो नुकसान सहन केलं, आज आमचे दिवस चांगले आहेत, आम्ही तो जो काय फायदा आहे तो आमच्याकडे घेतो. त्याच्यामुळे असं झालं की मार्केटिंगची जी प्रायमरी प्राइस आहे ऑइल कंपन्या फिक्स करतात ती, कारण आता सरकारचं नियंत्रण कमी आहे. आता सरकार आणि पब्लिक सेक्टर ऑइल कंपन्या तसं म्हणाल तर अंडरस्टँडिंगनी प्राइसिंग डिसाईड करतात. आता सरकारी तेल कंपन्यांनी आणि त्यांनी केलं म्हणून प्रायव्हेट तेल कंपन्यांनी सगळ्यांनीच मार्केटिंगचं मार्जिन जी आहे ती प्रचंड वाढवली आणि जो काही त्यांचा सेव्हिंग होतं क्रूड ऑइल स्वस्त मिळाल्यामुळे ते सगळं खिशात घेण्यासाठी मार्केटिंगची प्राइस, मार्केटिंग मार्जिन वाढवली, प्राइसेस वाढल्या. आणि तेव्हा सरकारने कोणतेही कर कमी केले नाही, ना कस्टम ड्युटी कमी केली, ना एक्साइज ड्युटी कमी केली, ना व्हॅट कमी केला. आणि त्याच्यामुळे इनफॅक्ट आता मध्यंतरी एक्साइज ड्युटी वाढून 32,000 कोटी रुपये एक्स्ट्रा कमवले सरकारने. आता हे जे टॅक्सेस आहेत हे त्या ऑइल कंपन्यांचा प्रॉफिट नसतं, हा सरकारचा रेव्हेन्यू असतो. सरकारला मिळाला कस्टम ड्युटी जरी कमी थोडी मिळाली तरी त्यांनी एक्साइज ड्युटी वाढवून त्याच्यातनं ते कॉम्पेन्सेट केलं. दरवेळेला पेट्रोलियम म्हणजे शेवटची पेट्रोल डिझेलची प्राइस वाढते, त्याच्यावर व्हॅट वाढतो. आज प्रत्येक राज्य सरकारचं व्हॅटचं उत्पन्न एवढं प्रचंड आहे की त्यांना ते GST मध्ये पेट्रोलियम प्रोडक्ट यायला नकोच आहे ती त्याच्यामुळे, कारण त्यांची सगळी रेव्हेन्यूची गरज आहे ती फक्त पेट्रोलियम प्रोडक्ट त्यांची भागवत आहे.
अशा प्रकारे झालं असं की सरकारने एका बाजूनी Russia कडनं क्रूड आणून देशाचा फायदा केला, पण तो देशाच्या सामान्य नागरिकाला पुरेसा पोचला नाही.
भारताने Russia तून कच्च्या तेलाची खरेदी केली, त्याचं शुद्धीकरण करून पेट्रोल, डिझेल आणि एव्हिएशन फ्युएल तयार केलं आणि ते युरोप, अमेरिका, UAE आणि सिंगापूरला विकल्याचं पुढे आलंय. रॉयटर्सनं दिलेल्या माहितीनुसार 2025च्या पहिल्या 6 महिन्यात भारतानं कच्च्या तेलाचं शुद्धीकरण करून तब्बल 24.66 दशलक्ष टन पेट्रोलियम पदार्थ तयार केले. तयार झालेले पेट्रोलियम पदार्थ अमेरिका, UAE आणि युरोपियन युनियनला विकले. त्यापैकी 30% पदार्थ युरोपात निर्यात झाले. म्हणजेच Russia चं कच्चं तेल भारतामार्गे युरोपातच विकलं गेलं.
टॅक्सेस त्यांनी कलेक्ट केले, जी एक्स्ट्रा एक्साइज ड्युटी मिळाली, स्टेट्सना एक्स्ट्रा व्हॅट मिळाला, ते पैसे त्यांनी जनतेसाठी वापरले असं आपल्याला गृहीत धरायला लागेल. कारण जी काही इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होतात किंवा इतर काही गोष्टी ज्या होतात त्याच्यासाठी सरकारकडे पैसा कुठून येतो, तो इथून येतो. त्यामुळे पूर्णपणे त्यांनी जनतेचा फायदा करून दिला नाही असं म्हणता येणार नाही, पण सगळे साठवले वाचवलेले पैसे जनतेमध्ये दिले का हा पण प्रश्न तसाच राहतो.
दरम्यान गेल्या 3 ते 4 वर्षात भारतात मात्र पेट्रोलियम पदार्थांचे दर अजिबात कमी किंवा जास्त झालेले नाहीत. मुंबईत पेट्रोलचा दर 103 रुपये प्रति लिटर तर डिझेलचा दर 89 रुपये 97 पैसे आहे. त्यामुळे Russia कडून मिळालेलं स्वस्त कच्चं तेल किंवा आता घसरलेले कच्च्या तेलाचे दर याचा कसलाच फायदा भारतीय ग्राहकाला मिळालेला नाही.
पण सब्जेक्ट असा आहे की दर इलेक्शनच्या आधी 2 रुपये 5 रुपये कमी करायचे आणि दखनावर थोडी फुंकर मारायची आणि मग पुढचं सगळं तुम्हाला माहितीच आहे काय होतं ते. त्यामुळे येणाऱ्या काळात पेट्रोल डिझेलची किंमत 10 रुपयांनी कमी व्हावी का 15नी व्हावी का 2 रुपयांनीच व्हावी हे सरकार तेव्हाच्या आर्थिक परिस्थितीवर अवलंबून ठरवेल. आणि शेवटी असं असतं की लोकांना शॉर्ट टर्म मेमरी हवी असते, इमिजिएट रिलीफ हवा असतो. इलेक्शनच्या 2 महिन्याआधी जर 10 रुपये कमी झाले तर त्याचा प्रभाव सामान्य माणसाच्या मनावर होतो.
एकूणच ट्रम्प यांनी भारतावर केलेला नफेखोरीचा आरोप योग्य आहे, पण त्याचवेळी पेट्रोल आणि डिझेलमधून मिळणारा महसूल हा सरकारच्या तिजोरीत हमखास येणारा महसूल आहे. त्यामुळे सरकारचे दररोजचे खर्च भागवणं शक्य होतं. म्हणूनच सरकारच्या तिजोरीत जाणारे पैसे हे अखेरीस जनतेवरच खर्च होतात. मात्र खाजगी कंपन्यांचं काय? त्यांनी कमावलेल्या नफ्याचं गणित, त्यामुळे देशाच्या प्रतिमेचं होणारं नुकसान कसं भरून काढायचं या प्रश्नावर सरकारला तोडगा काढावा लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.